नमस्कार, अनघा क्रिएशन्स आणि ketki creationsच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर कैरीची चटणी. त्याच्यासाठी आपण इथे कैरी किसून घेतलेली आहे, ही तुम्ही बारीक चिरून पण घेऊ शकता. ओके, तर याच्यासाठी आपण इथे कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत 5-6 मिरच्या, त्याच्यानंतर मीठ, जिरे, गूळ थोडासा आणि शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट जर घालायचं नसेल तर तुम्ही ओलं खोबरं पण टाकू शकता. ओके, विदाऊट शेंगदाण्याचं पण करू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, किसलेली कैरी, कोथिंबीर आणि मिरच्या आपल्याला याच्यामध्ये टाकायच्या आहेत. ओके, तर त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत जिरे थोडेसे चवीनुसार, कच्चेच आहेत हे जिरे, कच्चे जिरे आहेत. आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. ताप यार डोक्याला खरंच. मीठ टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार आणि गूळ आपल्याला थोडासा टाकायचा आहे, 1-2 चमचे. आणि त्याच्यामध्ये फोडणी घालून घेतलेली आहे. फोडणीमध्ये मोहरी, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी, हिंग आणि हळद असं घालून आपण याच्यामध्ये फोडणी घातलेली आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. विदाऊट शेंगदाण्याचं कूट पण तुम्ही करू शकता. आपल्याला याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही चटणी रेडी झाली आहे. सर्वांनी नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि पेजलाही, फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. Okay, thank you, thank you so much.